बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण 24वे. सकाळची वेळ होती. पोटाला भाकरीचा आधार लावून म्हातारा झिमू झोपडी बाहेर आला. झोपडी बाहेर येताच त्याचं लक्ष लांबवरून येणाऱ्या पांढऱ्या कपड्यातल्या व्यक्तीवर खिळलं. म्हातारा बघतच होता. त्यो मास्तर नव्ह, कोण असेल? कपाळावर आडवा हात घेऊन बारीक नजरेनं म्हातारा बघत होता. बघता बघता ती व्यक्ती जवळ येत होती. त्याच्या मागून कुणीतरी होतं. जेव्हा ती व्यक्ती जवळ आली तेव्हा म्हातारा भांबावून गेला. त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. तो स्वतःशीच पुटपुटला, ह्यो आबा देसाई इकडं कोणीकडं? म्हातारा विचार करत असतानाच आबा देसाई झिमूच्या समोर येऊन उभा राहिला. गडबडीनं म्हाताऱ्यानं दांडीवरचं घोंगडं ओढलं, कट्ट्यावर कसंबसं अंतरलं आणि आबा देसाईच्याकडे बघत तो हात जोडून म्हणाला, टेका मालक. आबा आणि सोबत आलेला माणूस कट्ट्यावर घोंगडीवर बसले. म्हाताऱ्याच्या मनात काहूर उठलं होतं. आबा का आला असावा हे त्याला कळत नव्हतं. आबा काय बोलणार याकडं त्याचं कान लागलं होतं. आबानी पायातील पांढऱ्या शुभ्र धोत्रावरची तांबडी धूळ झाडली आणि सरळ बसत म्हाताऱ्याकडे बघत त्याने विचारलं, जिम्या, बिर्या कुठं आहे? अभावितपणे झिमू म्हाताऱ्याच्या तोंडून उद्गार बाहेर पडला, बिर्या? आणि भानावर येत त्यानं विचारलं, काय झालं जी? काय बदमाल पिदमाल नाही ना मग? चेहऱ्यावरचे भाव न बदलता आबा देसाई म्हणाले, बदमालच म्हणायची. या निवडणुका आल्या आणि तुमच्या जातीनं आम्हाला कामाला झुपलंय. न समजून म्हाताऱ्यानं विचारलं, काय केलं जे आम्ही? तुम्ही काय केलं नाही सा, पण तुमच्या जातीनं केलंय ना मग. जातीनं? म्हाताऱ्यानं गोंधळून विचारलं. होय जातीनं. म्हाताऱ्या, तुला कळायचं नाही. अरे सरकारनं आरक्षण ठेवलंय आणि तुमच्या जातीतला सरपंच करायचा आहे. तुमचा आमचा वाडवडलापासून घरोबा आहे. दुसरं कोण बघण्यापरेस आपलंच माणूस बघावं म्हणून आलोय मी.
बिर्याला निवडणुकीला उभा करायचा आहे, त्याला सरपंच करायचा आहे. आमच्या पार्टीनं बिर्याचं नाव पुढे केलंय. म्हातारा पार चक्रावला होता. तो कसा बसा म्हणाला, आम्हास कसं जमल जी हे? अरे तुला नव, बिर्याला करायचं आहे. बिर्या आता मास्तरांच्या मागून फिरतोय, शाना सवरता झालाय. आता असलच माणूस आम्हास पाहिजे. पण बिर्यानं कबूल व्हायला पाहिजे ना. त्यो काय म्हणतो या ते एकदा विचारा की. त्यासाठीच आलोय ना. मग कुठे गेलाय त्यो? आत्ताच बाहेर पडला आहे, मास्तरांच्याकडे गेला असेल शाळेत. जा बलून आण, जा जा ये म्हणावं लवकर. म्हातारा पायात काही न घालता गडबडनं तसाच बाहेर पडला. थोड्याच वेळात बिरूला घेऊन म्हातारा वाड्यावर आला. उभ्या उभ्याच बसलेल्या आबा देसाईला त्यानं रामराम केला आणि हसूनच विचारलं, आबाजी कशी काय वाकडी वाट केला सा? आबा हसून म्हणाले, काय करणार, कवा कवा गाढवाचं बी पाय धरावं लागतात. अरे त्या निवडणुका लागल्या ना मग, तुमच्या जातीला आरक्षण आलंय. आपलं कोण आणि परक कोण हे बघायला पाहिजेत. आपलं म्हणून तुझ्या घरला आलोय. तुला निवडणुकाला उभा करणार, तुला निवडून आणणार आहे, तुला सरपंच झाल्याचं मला बघायचं आहे. बिरू शांतपणे म्हणाला, आबाजी आम्हास काय त्यातलं ज्ञान नाही. हे बघा, धोंडीबा पाटील बी काल येऊन गेले. तुम्ही सांगतायसा तेच त्याने बी सांगितलं. मास्तरांनी बी मला सांगायला लावलं, पण म्या काय जमायचं नाही म्हणून त्यासनी परतूनच लावलं. बेस केलंस, नाहीतर लई घोळ झाला असता. आता आडवेळं घ्यायचं नाहीत. परवाच्याला तालुक्याला जायचं आहे. तुझ्या जातीचा दाखला म्या काढून आणलाय. परवाच्याला जायचं, अर्ज भरायचा आणि यायचं. बिर्या तुला सांगतो, तू एक पैसा घालायचा नाही. लागेल तेवढा पैसा म्या ओतणार आहे, पण त्या धोंड्याला चारी मुंड्या चित करणार आहे. बघच माझा हिसका. पण आबाजी, आता पण गेला खड्ड्यात. एक शब्द बोलायचा नाही. मी सांगतो तसं करायचं. सरळ माझ्या वाड्यावर यायचं. माझी एक 5-25 माणसं आहेत. गोळक्यानं जायचं आणि अर्ज भरून यायचं. त्या धोंड्याच्या पार्टीचा आणि कोणीतरी येऊन तुला काय बाय सांगेल, पण मला खात्री आहे तू दाद देणार नाही त्यासनी.
म्हणत बोलता बोलता आबा देसाईंनी खिशातनं 10-10 रुपयांचं बंडल काढलं. ते फोडलं आणि निम्म बंडल बिर्यापुढं करीत ते म्हणाले, हे राहू दे तुझ्याकडे, गावात चहा पाणी कर, काय बी कर, अरज भरून आल्यानंतर दररोज माझ्या संगती फिरायचं काय. बिर्या आणि म्हातारा आबाच्या तोंडाकडे बघत होते. कुणीही पुढं पाऊल टाकलेलं नव्हतं. आबा हातातल्या नोटा पुढं करून तसंच बसले होते. दोघांपैकी कुणीही पुढं होत नाही हे बघून ते खेकसले. अरे घे की. नको मालक, कशाला? अरे निवडणूक हाय, 4 ठिकाणी चहा पाणी करावं लागेल, कुणाला 5-10 रुपये द्यावं लागतील. हे सारं करूनच मतं बांधून घ्यायची असत्यात. 4 दिवस फिरलास की आपसूक कळल तुला. मला माहीत आहे त्यो धोंड्या पैशाचा पाऊस पडाय निघालाय, पण नुसत्या पैशानं होत नाही, त्याला माणसं राखावी लागतात, माणसं. कळल त्याला. म्हणत आबा उठले. बळेच त्यांनी बिर्याच्या हातावर पैसे ठेवले आणि म्हणाले, परवा सकाळी न्यारीलाच वाड्यावर ये, लवकर जायचं आहे. कसं? होय जी. नकळत बिर्या हात जोडून म्हणाला, झिम्या तुला बी काम लागणार आहे हां, सांगेन तुला. घरोघरी फिरायचं आहे, साऱ्यासनी सांगायचं आहे, कळल? जातो म्या. म्हणत आबाजी वळले. म्हातारा वाकून पाया पडला. आबाजीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे दोघंही बघत होते. तो दिसेनासा होताच म्हातारा बिर्याला म्हणाला, पोरा तुला जमल हे? काहीतरी बदमाला अंगावर घेऊन पडशील बघ. ह्यो ह्यो बाऱ्या बोड्याचा आबाजी कसला हा हे ओळखतोय म्या. मान डोलवत बिरू म्हणाला, माहिती आहे मला, पण म्या बी बिरू आहे. मास्तरांच्या संगतीत राहून जगातल्या 4 गोष्टी मला बी कळायला लागल्यात. त्या शब्दाने बिरूच्या तोंडाकडे झिमू बघतच राहिला. मिरग मनासारखा झाला होता. जाळून तयार केलेल्या डोंगर उताराच्या सरकारी जमिनीत साऱ्यांच्या बरोबर झिमू आणि बिरूनं नाचण्याची कुमरी केली होती. मिरगाच्या दमदार पावलानं कमुरी तरारून आली होती. पण अचानक पावसानं दडी मारली. मळबात अधूनमधून काळे पांढरे ढग गोळा व्हायचे आणि बघता बघता नाहीसे व्हायचे. गार वाऱ्यानं पण दडी मारली होती. तापत्या उन्हात अंगाची लाही लाही होत होती. रणरणत्या उन्हात तरारून आल्या नाचण्याची मान मुरगळली होती. पिकाची ती अवस्था बघून साऱ्यांच्याच पोटात ढवळत होतं. मळबाकडे नजर जात होती, पण धीर धरावा असं काहीच दिसत नव्हतं.
सकाळी सकाळी झिमू म्हाताऱ्याच्या कट्ट्यावर झिमूच्याच वयाची 4-5 जण बसली होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर काळजी पसरली होती. त्यातला एक जण झिंबूला म्हणाला, झिंबूदा, काय करायचं का? काय खरं दिसत नाही. दुसरा म्हातारा म्हणाला, बघा की का, महिना होऊन गेला, आल्यालं पीक जळायला लागलंय. त्या खेतोबाच्या मनात काय आहे कुणास दखल. पहिला म्हातारा म्हणाला, म्या म्हणतो ते ऐकशीला काही? सांग की. आता बघा, देणारा बी खेतोबाच आहे आणि मारणारा बी खेतोबाच आहे. तर म्या काय म्हणतोय, आता खेतोबाला साकडं घातल्या बिगार इलाज नाही. खरं आहे तुझं, खरं आहे, जिम्मू म्हणाला. मनात आल्या गोष्टीला येळ लावूया न गे. कोण भेटतील त्यासनी बलवा. वय जमतील तेवढी जमू द्यात, खेतोबाकडं पाऊस मागूया. वय तसंच करूया म्हणत सगळे उठले. जिम्मू म्हातारा म्हणाला, हे बघा, आता थेट म्या खेतोबाकडे जातो, तुम्ही जावा. कोण पोरं बाळ बाया बापडी जे कोणी भेटल त्यासनी पुढे घालून सरळ तिकडच या. मान डोलवत सारे आपापल्या वाटेला लागले. झिमू म्हातारा खांद्यावर घोंगडं टाकून खेतोबाची वाट चालू लागला. वाड्या वाड्यातून माणसं बाहेर पडत होती, खेतोबाकडे जात होती. मास्तरांच्या बरोबर बिरू बसला होता, काम करीत होता. कुणाची तरी हाक बिरूच्या कानावर आली. त्यांनी पाहिलं, बिरूच्याच वयाची 3-4 पोरं बिरूला बोलवत होती. बिरूनं काम करता करता हातानंच त्यांना बोलिवलं. सगळी बिरूजवळ आली. बिरूनं विचारलं, काय रे, काय चाललंय? एक जण बिरूला म्हणाला, बिरू चल खेतोबाकडे, पाऊस मागायचा आहे, सगळी जमल्यात. बिरू मास्तरांना म्हणाला, मास्तर म्या जरा जाऊन येतो. मास्तरांनी पोरांचे शब्द ऐकले होते. त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झालं. ते बिरूला म्हणाले, चल मी पण येतो.
सर्वजण खेतोबाच्या दर्शनाला चालू लागले. साऱ्या वाड्यातील माणसं खेतोबाच्या समोर जमली होती. झिमू म्हातारा पुढं झाला होता. त्यानं हातातला नारळ खेतोबासमोर ठेवला आणि वाकून पाया पडला. जमलेली सारी गर्दी खेतोबाला वाकून पाया पडली आणि न बोलता उभी राहिली. झिमू म्हाताऱ्यानं हात जोडले. पोराबाळांच्या सकट सगळ्यांचे हात जोडले गेले आणि झिमू म्हाताऱ्यानं गारानं म्हणायला सुरुवात केली. देवा खेतोबा, आमची काय चुकी झाली असेल तर आम्हास माफी कर आणि पाऊस पाडव. देवा महाराजा, किती दिवस आम्ही पावसाची वाट बघत राहायचं. कुमरी पाक करपली, झऱ्याचं पाणी आटाय लागलंय. देवा महाराजा, किती दिवस आम्ही गांडीला दगड लावायचा. डोळं उघड महाराजा, डोळं उघड. पाऊस पाड महाराजा, करपलेली कुमरी जगू देत, झऱ्याचं पाणी वाहू देत. देवा महाराजा पाऊस पाड, पाऊस पाड. साऱ्या गर्दीनं देवा महाराजा पाऊस पाड म्हणत हात जोडून आकाशाकडे बघितलं. परत एकदा सगळ्यांनी वाकून खेतोबाला नमस्कार केला. गारानं घालून सगळी माणसं आपापल्या वाड्याकडे परतत होती. बघता बघता चारी वाटेनं माणसं गेली. मास्तर आणि बिरू दोघंच शाळेच्या वाटेनं चालले होते. चालता चालता बिरूला मास्तर म्हणाले, बिरू, आता खेतोबाकडं पाऊस मागितला असा, उद्या पडल ना पाऊस? बिरू भोळेपणाने म्हणाला, पडल की. आणि नाही पडला तर? नाही पडला तर? बिरू गोंधळून उद्गारला, ते काय कुणाच्या हातात आहे? कुणाच्या हातात नसेल रे, पण खेतोबाच्या तरी हातात आहे नव्हे? व्हय, त्याच्याच हातात आहे. मग पाडाय पाहिजे त्यानं. साऱ्या वाड्यातल्या पोराबाळांसकट साऱ्यांनी पाया पडून मागितलं म्हणजे त्यानं पाडलाच पाहिजे. पाऊस नाही पडला तर त्याच्या पाया पडून काय उपयोग आहे, नाही का? बिरू मास्तरांच्याकडे बघतच राहिला. त्याचा गोंधळलेला चेहरा बघून मास्तर त्याला समजावत म्हणाले, बिरू, खुळी समजूत आहे रे तुमची ही. देव नाही असं मी म्हणत नाही, देव आहे, आहे, जरूर आहे. पण तुम्ही मागितलं आणि देवानं दिलं असं कधी होत नाही. पाऊस पडायला काही कारणं असावी लागतात तरच तो पाऊस पडतो. हात जोडून मागितला आणि पटकन पाऊस पडला असं होत नाही. चुकून केव्हा तरी असं घडतं, मी नाही असं म्हणत नाही. हजारातून एकदाच केव्हा तरी घडतं आणि तुम्ही लोक तेवढंच धरून बसता. पोरा बाळांनाही तेच सांगता, पोरं बाळही तेच धरून बसतात. उठल्या बसल्या देवाकडे मागत बसतात.
अशा गोष्टींनी पोराबाळांच्यामधील हिंमत निघून जाते. आता तू लिहायला वाचायला शिकलास, असाच पुढे गेलास तर तुला साऱ्या गोष्टी कळतील. अडाणीपणानं तुम्ही काय करता हे तुला कळेल आणि तुझंच तुला हसू येईल. मी तुझ्या भावना दुखवत नाही. यामधलं खरं काय आणि खोटं काय याचा विचार तू करावास म्हणून सांगतोय. वाईट घेऊ नकोस. बोलता बोलता दोघेही शाळेजवळ आले. मास्तरांना बघता 4-5 पोरं बाहेर खेळत होती. त्यांनी पटापट हातात पाट्या घेतल्या आणि खाली बसून लिहिण्याचा बहाणा करत बसून राहिले. मास्तर त्यांच्याकडे जात म्हणाले, अरे खेळत होता नव्हे, चला बाहेर चला, खेळा. पोराने हातातल्या पाट्या खाली ठेवल्या आणि पुन्हा बाहेर जाऊन खेळू लागले. त्या पोरांच्याकडे बघत असता बिरूचे शब्द मास्तरांच्या कानावर पडले. मास्तर, तुम्हास एक गोष्ट सांगायची राहिली बघा. काय? काय रे, काय झालं? मास्तर, काल आबाजी देसाई आलं होतं, परवा दिवशी धोंडीबा पाटील आलं होतं. दोघं बी निवडणुकीला उभारा म्हणत्यात, सरपंच करतो म्हणत्यात. बिरूकडे पाहत मास्तरांनी विचारलं, तुला काय वाटतंय? छे, आमच्या बाप जाद्यांनी कधी भाग घेतला नाही आणि मला कसं जमल? मास्तर हसले. म्हणजे बाप जादांना जमलं नाही म्हणून तुला जमणार नाही? बाप जाद्यांनी जे केलं तेच तू करत राहणार, होय नव्हे? होय, तेच की. मान हलवून मास्तर उद्गारले. म्हणजे असं खेतोबा खेतोबा पाऊस दे म्हणत हात जोडत बसणार, होय ना मग? अरे खुळ्या, मी तुला काय सांगतोय, खरं खोटं समजून घ्यायला शिक म्हणतोय ना. अरे योगायोगानं ही संधी तुझ्याकडे आली आहे. तुमच्या जातीतला सरपंच निवडायचा आहे म्हणून ते तुझ्या पाठीमागं लागल्यात. तसं नसतं तर तुला विचारायला ते आले नसते. मी सांगतो ते ऐक, ही संधी तू सोडू नकोस. तू निवडणूक लढीव, कुणाच्या बाजूने लढवायची ही मी तुला सांगणार नाही. तू आबा देसाईला हो म्हण, नाहीतर धोंडीबा पाटलाला हो म्हण, पण निवडणूक लढीव. नशिबात असेल तर सरपंच होशील. अडखळत बिरू म्हणाला, मास्तर मला हे जमायचं कसं?
हसून मास्तर म्हणाले, बिरू, पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही. पहिले 1-2 महिने बिचकल्यासारखं होईल. सगळी कामं करायला तुझ्या हाताखाली सरकारी माणूस असतो. पण मास्तर, नसती बैदा अंगावर आली तर काय करू? मास्तर परत हसले. अरे, अस्वलाबरोबर कुस्ती खेळणारी तुमची जात, अजगराचा जबडा फाडून सुटका करून घेणारी तुमची जात. जरा विचार करून वागलं की सगळं काही ठीक होत आहे. आणि एक सांगतो, काही अडचण आली तर मध्यरात्री मला हाक मार, मला विचार, मी सांगेन तुला. अरे चांगलं काय आणि वाईट काय एवढं तरी कळतंय ना तुला? कळतंय की. पुरे झालं ते तेवढं कळलं तरी बस झालं. कसलीही बैदा तुझ्या अंगावर येणार नाही. चांगलं करायचं, जे काही वाईट असेल ते करायचं नाही, एवढं मनाशी ठरव. एक चांगला सरपंच म्हणून तुझं नाव होईल. बिरूला काय बोलावं कळत नव्हतं. मास्तरांच्याकडे तो टकामका बघत होता. त्याचवेळी झिम्मू म्हातारा धापा टाकत येऊन त्यांच्यासमोर उभा राहिला. दोघेही म्हाताऱ्याकडे बघत होते. धापा टाकणाऱ्या म्हाताऱ्यांकडे बघून दोघांनाही काही कळत नव्हतं. बिरू कावरा बावरा झाला होता. काय म्हणून विचारायचं त्याचं त्याला भानच राहिलं नव्हतं. मास्तरांनीच विचारलं, काय गा आजा? धापा टाकत छातीवर डावा हात चोळत झिम्मू म्हातारानं आपल्या वाड्याकडे बघितलं आणि उजवा हात पुढं करून तो म्हणाला, गाड्या आल्या, गाड्या आल्यात. मास्तर गडबडनं पुढे झाले. झिम्मू म्हाताराला हाताशी धरून त्याला खाली बसवलं. काही न बोलता ते गडबडनं शाळेच्या झोपडीत गेले. पेल्यातनं पाणी आणून त्यांनी म्हाताराला दिलं. म्हातारा घोटभर पाणी प्यायला. बाकीचं पाणी ओतून त्यानं पेला खाली ठेवला आणि बंडीनं तोंड पुसत खाकरून तो म्हणाला, 4 बैलगाड्या आल्या दारात, 8-10 माणसं आहेत. बिरूला काही अर्थबोध होत नव्हता. तो मास्तरांना म्हणाला, बघून येतो काय भानगड आहे ती. आणि म्हाताऱ्याकडे वळून म्हणाला, आजा तू सावकाशी, बघतो काय आहे ते मी. म्हणत झपझप पावले टाकत वाड्याच्या दिशेनं चालू लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.